Kalyan Dombivli महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला अवघे दोन दिवस शिल्लक असतानाच पॅनल क्रमांक अठरामध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नेतावली परिसरात सोशल मीडियावर एक बनावट पॅम्प्लेट व्हायरल झाल्याने मतदारांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असून या प्रकरणी भाजपा शिवसेना महायुतीने खोडसळपणाचा गंभीर आरोप केला आहे. तर अपक्ष उमेदवार प्रीती चौधरी यांनी स्पष्टीकरण दिले आहे. आमचा प्रचार बघून विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरेल आहे, त्यामुळे आमच्यावर केलेला आरोप आहे. पॅनल क्रमांक अठरामध्ये भाजपाच्या रेखा चौधरी या एकमेव उमेदवार बिनविरोध निवडून आल्या असून उर्वरित तीन जागांसाठी निवडणूक होत आहे. यामध्ये भाजपाकडून स्नेहल मोरे तर शिवसेनेकडून मल्लेश शेट्टी आणि नवीन गवळी हे उमेदवार रिंगणात आहेत. मात्र सध्या व्हायरल होत असलेल्या पॅम्प्लेटमध्ये दोन धनुष्यबाण आणि एक कपाटाचे चिन्ह दाखवण्यात आले असून कमळाऐवजी कपाट हे चिन्ह वापरून आमचं ठरले अशा आशेचा प्रचार केल्याचा आरोप महायुतीने केला आहे. या पॅनलमध्ये शिवसेनेचे बंडखोर मनोज चौधरी यांच्या पत्नी अपक्ष म्हणून कपाट या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. त्यामुळे जाणीवपूर्वक मतदारांची दिशाभूल करण्यासाठी हा प्रकार केल्याचा आरोप महायुतीच्या उमेदवारांनी केला आहे.
तुम्हाला आता दादांनी सांगितलं की आम्ही त्या गोष्टीला जास्त महत्त्व देत नाहीये, ती खरी गोष्ट आहे. आतापर्यंत जो आम्ही प्रचार केला एकत्र, तो खूप चांगल्या पद्धतीने झाला आणि खूप चांगला लोकांचा रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. तेच असं असेल की कोणाला त्या गोष्टी बघवत नसतील, खपत नसतील थोडक्यात, म्हणून हा सगळा प्रकार घडवून आणलेला आहे मुद्दामून. तर ह्याच्यासाठी मी तर म्हणेन की ह्याच्याकडे लक्ष न देता आपण आपलं काम सातत्याने करत राहू आणि नक्कीच आपल्या विजयाचं विजयाची वाट बघू. जसं तुम्ही आता म्हणालात बंडखोर, बंडखोर शेवटी काय करू शकतात, हेच करू शकतात. कारण की ज्यांना समोरून नाही लढता येत ते पाठवूनच अशा काहीतरी गोष्टी करू शकतात आणि दुसऱ्याच्या चांगल्या ह्याच्यामध्ये अशा प्रकारे चुकीचं काहीतरी गैरसमज निर्माण करून, काय म्हणतात ना, एखादा अविश्वास कसा निर्माण करायचा ते हेच लोक करू शकतात.
खरं तर म्हणजे ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न सोशल मीडियाच्या माध्यमामधून कोणीतरी समाजकंटक असतील किंवा कोणीतरी वेगळी लोकं असतील, आम्ही कालपासून या सगळ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजही महायुतीचे सर्व उमेदवार हे माझ्या आपण बघू शकता आपल्या व्हिज्युअलमध्ये मल्लेश शेठ असतील किंवा त्याचबरोबर नवीन गवळी असतील किंवा त्याचबरोबर स्नेहलताई असतील आणि आमच्या बिनविरोध झालेल्या रेखाताई, आत्ताही सगळे एकत्रच आहेत. गेले दहा बारा दिवस झाले हे एकत्रच प्रचार करतायत, आजही ते एकत्र प्रचार करतायत. त्यामुळे ज्यांना कुणाला तरी भीती वाटत असेल की बाबा आपण याच्यापासून आता हे पराभूत होतोय, अशा पराभूत मानसिकतेच्या लोकांनी कदाचित ही गोष्ट केली असेल. आम्ही पोलीस डिपार्टमेंटला आणि निवडणूक आयोगाला याची विनंती केलेली आहे की आपण याची सहनिशा करून चौकशी करावी आणि कोणी या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अशा पद्धतीचा की दोन धनुष्यबाण आणि एक कपाट अशा पद्धतीचे चिन्ह टाकून त्या त्या उमेदवारांचे फोटो टाकून त्या ठिकाणी असं करण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून की महायुतीचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचे यांच्यामध्ये आपसामध्ये संघर्ष व्हावा, आपसामध्ये कुठंतरी त्यांच्यामध्ये विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं म्हणून हे सगळं केलं असावं. पण निश्चितपणे मी आपल्या माध्यमामधून या अठरा नंबरच्या पॅनलमधील सर्व जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की हे सर्वच्या सर्व एकत्रच आहेत आणि कोणी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. महायुती म्हणून सगळे भक्कम आहोत आणि महायुती म्हणून सगळे एकत्र आहोत. आपल्याला आपल्या माध्यमामधून मी आज अठरा नंबरच्या पॅनलमधल्या सर्व मतदारांना विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने या अगोदर आम्हाला मदत केली आहे त्याचप्रमाणे याही वेळेला महायुतीचे उमेदवार म्हणून मल्लेश शेठ शेट्टी, नवीन गवळी यांच्या धनुष्यबाणावर आणि स्नेहलताई मोरे यांच्या कमळ या निशाणीवरती मतदान करून आपण यासाठी आम्हाला मदत करावी. असं आहे की जरी ते शिवसेनेचे बंडखोर असले तरी त्यांच्यावरती शिवसेनेतून त्यांना निलंबित केलेलं आहे, त्यांची हकालपट्टी केलेली आहे. वेळोवेळी त्यांनी शिवसेनेच्या भूमिकेच्या भूमिकेची प्रतारणा केल्याची अनेक वेळाची मागची सुद्धा उदाहरणं आहेत. त्यामुळे आता मी फार त्यांच्यावरती काही बोलणार नाही, परंतु निश्चितपणे एक सांगेल की ज्यांची भूमिका ही सातत्याने बदलत राहते अशा व्यक्तीने जरी समजा हे केलं की नाही केलं हे तपासाचा भाग आहे, परंतु अशा व्यक्तीने संभ्रम निर्माण करण्याचा जरी कोणी प्रयत्न केला असला तरी तो संभ्रम मतदारांमध्ये पसरणार नाही. आजही आपल्यासमोर सगळे उमेदवार एकत्र आहेत, त्यामुळे आम्हाला त्याची काही चिंता वाटत नाही.
त्यांना असं वाटत असेल का आम्ही असं काहीतरी केलं असेल, पण नाही, कारण की आमची कालची रॅली बघून त्यांना असं वाटत असेल का ह्यांचं कुठेतरी प्रचार चांगला चाललाय आणि त्याच्यामुळेही त्यांनी हे केलं असेल. त्यांना असं वाटत असेल का आम्ही हे केलं असेल तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे तसं हे करावं आणि चौकशी करून घ्यावी.
Bureau report, Janshakti, Kalyan.